जायकवाडी धरणाची सायंकाळची ताजी बातमी समोर आलेली आहे. या ताज्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरणामध्ये आता पाण्याची आवक वाढत असताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर जायकवाडी धरण हे किती टक्के भरलेलं आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. वीस जुलैच्या सायंकाळच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडीच्या धरणामध्ये दोन हजार क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक वाढल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण काल एकोणीस जुलै रोजी दोन हजार क्युसेस इतक्या वेगाने जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक चालू होती. मात्र आज सायंकाळच्या ताज्या बातमीनुसार आता जायकवाडीच्या धरणामध्ये चार हजार एकशे पंचावन्न क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा आवक जी आहे ती चालू असल्याची माहिती देखील समोर आली असून आता जायकवाडीचं धरण हे सत्याहत्तर पॉईंट ऐंशी टक्के इतकं भरलं असल्याची देखील आकडेवारी आता समोर येताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे आता जायकवाडीच्या धरणाच्या टक्केवारीत देखील वाढ होताना पाहण्यास मिळत आहे. काल जायकवाडीच्या धरणामध्ये येणारी पाण्याची आवक घटल्यामुळे टक्केवारीमध्ये देखील घट झाल्याचं पाहण्यास मिळाले होते. मात्र आज जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक वाढल्यामुळे आता टक्केवारीत देखील वाढ होताना पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर जायकवाडीच्या धरणामधून आता डाव्या कालव्यामध्ये एक हजार क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग देखील सुरू असल्याचं पाहण्यास मिळत आहे. तर उजव्या कालव्यामध्ये एक हजार दोनशे क्युसेस इतक्या वेगाने देखील पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि ह्यामुळेच जायकवाडीच्या धरणातून उजव्या कालव्यामार्फत सुटणाऱ्या पाण्यामुळे आता माजलगावच्या धरणाची देखील टक्केवारी वाढीमध्ये वाढ होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण गेल्या चार दिवसापासून ह्या ठिकाणाहून पाण्याचा विसर्ग चालू झाला असून आता माजलगाव धरणाच्या टक्केवारीत देखील वाढ होऊन ह्याची देखील आकडेवारी आता समोर येताना आपल्याला पाहण्यास मिळू शकते. माजलगाव आणि जायकवाडी धरणाविषयीची जर तुम्हाला वेळोवेळी ताज्या बातम्या जर जाणून घ्यायच्या असतील आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.